केळीची झाली माती, त्यामुळे केली ऊसाची शेती. त्याच ऊसाच्या शेतीला मटेरियल कुठं टाकलं ते बी सांगतो. त्यात लेबर गेलं पळून, मग काय घ्यायची होती चळी, आणलं की अवजार आणि शंभरात त्याला एकराची चळी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आज आपण ऊसाला मटेरियल टाकले, कुठलं टाकलं ते तुम्हाला सांगतो. त्याआधी आपल्या अकाउंटवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या. एका एकरचा डोस तुम्हाला सांगतो बरं का. युरियाची एक बॅग, 1800ची एक बॅग, पोटॅशची एक बॅग, मॅग्नेशियमची एक बॅग, सिलिकॉनची एक बॅग, 20-20-13ची एक बॅग आणि हुमिक 10 किलो आणि निंबोळीची एक पोतं. एवढं मटेरियल मी घेतलंय. तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. ऊस आपला बुजवट्याकडे चालला तरी मी चळीच करतोय. काय करता, ऊसाला लावायची होती माती, पण मला वातावरणाची रोजच होती भीती. हे बरं तर काय भेटतंय काय राव. अहो दोन दोन दिवस मागं लागलो तरी वेटिंगवर काम आहे ती. चार चाकी घेऊन आपल्याच रानात येते ती आणि बांधाव लावते ती आणि ध्यान ठेवा म्हणते ती आपल्याला. मग असू दे, आता मेन मुद्द्या तू ह्या अवजार मला एक जण डेमोला दिलंय बरं का. 20-25 हजार किंमत असेल ह्याची. ह्याला महागा येतं एक फन, अजून ती एक पास. एवढंच नाही बास, अजून लय हाय खास. दुसरं आपल्याला अजून ह्यासोबत दिलं एक बारके एक हाय अवजार बरं का. तुम्हाला ढाब्यात मका टाकायची तर तुम्ही टाकू शकता. आणि हे आहे चळीचा अवजार. चळीचा अवजार म्हणजे किती महत्त्वाचा आहे आता शेतकऱ्याला माहितीच असेल. आता हे अवजार कुठं भेटतं, जी शेतीची अवजारं ठेवतं की नाही कुठं पण त्यांच्याकडे भेटून जाईल. ह्याच्यापेक्षा अजून दोन टायराचं आलंय बरं का. ऊस आहे 265, त्याला दिवस लागतात 366. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.